संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
वर्षाविहारासाठी लोणावळ्यातील भुशी डॅम परिसरात रविवारी पर्यटनासाठी आलेले पुण्यातील एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील धबधब्याच्या ठिकाणाहून अन्सारी कुटुंब वाहून गेले. ग्रामस्थ, वन्यजीव रक्षक, पोलीस यांच्या मदतीने शोधमोहीम हाती घेण्यात आली. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील धबधब्याला रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून ओळखला जातो. अन्सारी कुटुंब परिवारासोबत वर्षाविहारासाठी या परिसरात आले होते. मात्र पाण्याला वेग असल्याने 5 जण वाहून गेले. एकमेकांना वाचवण्याच्या प्रयत्नात ते वाहून गेल्याची प्राथमिक माहिती आहे. वाहून गेलेल्यांना लहान मुले आणि महिलेचाही समावेश आहे. या घटनेनंतर आपत्कालीन कक्षाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून वाहून गेलेल्यांचा शोध घेतला जात आहे. यापैकी काही जणांचे मृतदेह सापडले आहेत.